सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी धडाकेबाज कारवाई करत 23 मोटरसायकली जप्त केल्यात. तर या प्रकरणी जय संजय जाधव वय 19 आणि प्रथमेश दत्तात्रय गवते दोघेही राहणार कराड दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, इस्लामपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय हारुगडे, पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत वासुदेव व डीबी स्टाफ यांचे पथक इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन इसम हे विना नंबर प्लेटची एक होंडा ड्रीम युगा मोटरसायकल घेऊन पेठनाका येथे आले आहेत. या माहितीच्या आधारे त्यास पेठनाका येथे जाऊन संबंधित व्यक्तींना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी नाव जय संजय जाधव व 19 वर्ष, राहणार रविवार पेठ, कोष्टी गल्ली, कराड, जिल्हा सातारा, प्रथमेश दत्तात्रय गवते वय 20 वर्ष, राहणार रविवार पेठ, कोष्टी गल्ली, कराड, जिल्हा सातारा असे सांगितले. त्यांना विश्वासात घेऊन सदर मोटरसायकलबाबत विचारले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यावेळी त्यांना पोलीस ठाण्यात आणून त्यांची कसून चौकशी केली असता सदरची मोटरसायकल ही इस्लामपूर येथूनच चोरली असल्याचे कबुली दिली. त्यावेळी गुन्हे अभिलेख चेक केला असता सदर मोटरसायकलबाबत इस्लामपूर पोलीस ठाणे CCTNS गुन्हा रजिस्टर नंबर 33/2025 भारतीय न्यायसंहिता 303(2) गुन्हा दाखल असल्याचे समजल्याने त्याने या गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यानंतर त्यांना सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पुढील तपासकामी अटक केल्यानंतर दोघांनी मिळून आणखीन मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. सदरच्या 23 मोटरसायकली व मोटरसायकलचे पार्ट तसेच मोटरसायकल कलर करण्याकरता असलेले स्प्रे, चेसिस नंबर मिटवण्याकरता वापरण्यात असलेला पिवळ्या कलरचा ग्राइंडर तसेच विविध बनावट क्रमांक असलेले 11 नंबर प्लेट, गाडी चालू करण्याकरता वापरण्यात आलेली बॅटरी, नंबर प्लेट काढण्याकरता वापरात असलेला रिंग पाना अशा वस्तू या पाचवड फाटा, तालुका कराड, जिल्हा सातारा येथून जप्त करण्यात आल्यात. वरील सर्व गुन्ह्यातील मुद्देमाल पोलीस हेड कॉन्स्टेबल 1549 शिवाजी यादव यांनी पंचांसमक्ष जप्त करून गुन्ह्याचा पुढील तपास करत आहेत. यातील आरोपी यांना माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी इस्लामपूर यांच्याकडे हजर केले. न्यायालयाने यातील आरोपी यांना दिनांक 29/1/2025 रोजीपर्यंत पोलीस कस्टडी मंजूर केली आहे. सदर कारवाईत डीबी पथकातील अमोल सावंत, विशाल पांगे, शशिकांत शिंदे, दीपक गस्ते यांनी सहभाग घेतला आहे.
इस्लामपूर पोलीस ठाणे येथे या जानेवारी महिन्यामध्ये दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल झालेले होते, एकामागून एक. त्या अनुषंगाने आणि पोलीस अधीक्षक सांगली श्री संदीप घुगे सरांनी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री संजय हारुगडे आणि त्यांच्या टीमला तसंच दोन्ही मोटरसायकलचे तात्काळ डिटेक्शन करण्याबाबत सूचना केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आमच्या DB पथकातील Police head constable Shivaji Yadav, Vishal Pange, Amol Sawant, Deepak Gaste, Shashikant Shinde यांची टीम बनवून संजय हारुगडे PI यांनी त्या आरोपीच्या माहिती घेण्याबाबत प्रयत्न केले असता पेठनाका इथं तो आरोपी तो गाडी विक्रीसाठी किंवा त्या गाडी घेऊन येणार असल्याची माहिती समजल्यानंतरनं त्याला एक ट्रॅप लावून आम्ही तिथं पकडला असता त्याच्याकडून ती मोटरसायकल व्हेरीफाय केली तर ती मोटरसायकल आपल्या गुन्ह्यातील चोरीची असले निष्पन्न झाले. त्यानंतरनं सदर आरोपीने आणखी काही गुन्हे केलेले आहेत का याबाबत माहिती घेण्याकरिता माहिती घेतली असता सदर आरोपी हा कराड येथील असून त्याच्यासोबत आणखी एक त्याचा मित्र आहे. दोघांची वय 19 आणि 20 वर्ष आहे. त्यांनी एक स्पेअर पार्ट्सच्या गाडीचं दुकान काढलेलं होतं. त्या दुकानाच्या इथं त्यांनी एकूण 23 मोटरसायकली चोरीच्या घेतलेल्या असून चोरलेल्या असून ते इतरांना विकलेल्याचे निष्पन्न झालेले होते. त्या अनुषंगाने त्यांच्याकडे तपास केला असता त्या 23च्या 23 मोटरसायकल जप्त करण्यामध्ये इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या पथकाला यश आलेलं आहे. त्या 23 मोटरसायकलपैकी 5 मोटरसायकलचे नंबर आणि चेसिस नंबर आणि त्याचे आतले इंजिन नंबर हे सगळं त्यांनी ग्राइंडरने पुसून टाकलेले आहेत. परंतु बाकी 18 मोटरसायकलपैकी 16 मोटरसायकलचे गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी 8 गुन्हे सांगली जिल्ह्यातील डिटेक्ट झालेले आहेत, 4 गुन्हे सातारा जिल्ह्यातील डिटेक्ट झालेले आहेत, 3 गुन्हे कोल्हापूर जिल्ह्यातील तसेच 1 गुन्हा पुणे ग्रामीण जिल्ह्यातील डिटेक्ट झालेला आहे. असे एकूण 16 गुन्हे दाखल आहेत, ते डिटेक्ट करण्यामध्ये टीमला यश आलेलं आहे. सदर आरोपींबाबतची माहिती अशी, त्याचे नाव, एकाचं नाव जय संजय जाधव, राहणार कराडमध्ये, आणि त्याचा दुसरा मित्र प्रथमेश दत्तात्रय गवते, दोन्ही राहणार कराडचे आहेत. सदर टीमच्या कामगिरीबाबत माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी संजय हारुगडे आणि त्यांच्या टीमचं अभिनंदन केलेलं आहे.